शिंपिले सुगंधे तोरणे मकरे नानाविधे नगर शृंगारिले विनोदे परमानंदे आल्हाद.
या ठिकाणी परमानंद, नुसता आनंद होणं आणि परमानंद होणं म्हणजे आतून आनंद होणं, वरच्या वरचा आनंद वेगळा आणि आतून परमानंद होणं हा वेगळं. सर्व त्या अयोध्येच्या लोकांना असणारं परमानंद झालेला आहे. म्हणून असणारं नगर जे आहे ते कशा प्रकारे सरंग सरंगलेलं आहे. आता आपण किती जरी असणार गुढीपाडवा आला, कुठं सप्ताह म्हणजे सुरुवात असली अगर काही असलं, किती जरी वरडून वरडून सांगितलं की आपल्या गावात उद्या असणारे ज्ञानेश्वरी ग्रंथ पार मिरवणूक आहे आणि मग घरामध्ये दारासमोर आपलं सडा समर्जन रांगोळ्या करा, तरी पण अर्धे सुद्धा लोक करीत नाहीत. पण तिथं अयोध्येमध्ये असणारा आपला प्रभू रामचंद्र आज राजगादीवर बसणार आहे, आपला असणारा राजा आपल्यासाठी असणारा सुखकारी राजा असणारा होणार आहे. म्हणून असणार प्रत्येकाने असणारं उल्हासानं घरासमोर असणारं सडासमोर रांगोळी करून प्रत्येकाच्या हृदयामध्ये एकच इच्छा इच्छा आहे की आपला राजा आज म्हणजे गादीवर बसणार आहे, राज अधिकारी होणार आहे. अशा प्रकारचा सगळ्यांच्या मनामध्ये आनंदी आनंद असणारा प्रगट झालेला आहे.
मुंडप घसणी होत भारी एक चढले मांडिया गोरी एक पाहती गवाक्षद्वारी आवडी भारी श्रीरामी.
या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या राजाभिषेकाच्या शुभ मुहूर्तावर त्या मंडपामध्ये काय होऊ लागले, आपल्यासारखे असणारे इतके पातळ लोक नव्हते तिथं. तिथं मंडपामध्ये घसणीमध्ये असणाऱ्या दाटी होऊ लागलेले, एकमेकाच्या मुकुटाला मुकुट घासू लागलेले. तर त्या ठिकाणी त्या मुकुटांचा प्रकाश असणारा, रत्नांचा प्रकाश त्या प्रतिमेवर पडत आहे. अशी असणारी त्या ठिकाणची शोभा जी आहे ती अतिशय सुंदर अशी आहे. काय
आल्हाद नगरा माझारी गुडिया उभविल्या घरोघरी संधी सदीप बलिदाने करी नरनारी ओवाळती.
म्हणजे वेळ एकच चाललंय का? नर नारी असणारे प्रभू रामचंद्राला ओवाळायला असणाऱ्या जोडीनं, कुणाला जोडी नसलं तर एकटं दुकटं कुणी पण असणार असणार ताट घेऊन असणार आपल्या स्वामीला ओवाळायचंय अशा उद्देशाने असणारं जात आहे.
पाहता श्री पाहता श्रीरामाचे मुख परमानंदे होतसे सुख डोळ्या लागली टकमक नावडे अनिक दृष्टीसी.
एक असणार एकमेव रामस्थिती असणारी लोकांची झालेली. ज्या ठिकाणी असणारा प्रभूचा असणारा फोटो जर बघितला तर असणार दुसरं काही असणारं पाहावं वाटत नाही. ते कुणाला ज्यांच्या असणारा परमानंद ज्याला प्रगट झाला त्याला. आणि त्या ठिकाणी असणारं सगळे अयोध्येचे लोक आहेत ते आपल्या रामाशिवाय दुसरं आपल्याला काही पाहायला आवडतच नाही अशी अवस्था सगळ्या लोकांची झालेली आहे. अशी अवस्था व्हायला पाहिजे तेव्हा रामरूप प्रगट होतं किंवा असणार राममय जनता किंवा आपला देह सुद्धा असणारं रामरूप झाल्याशिवाय राहत नाही. असे इतकी श्रद्धा जेवढी त्या अयोध्येच्या लोकांनी श्रद्धा रामावर ठेवली तेवढी आपण सुद्धा ठेवली तर आपण सुद्धा रामरूप व्हायला कुठल्याही प्रकारचा असणारा वावगं नाही.
लो विसरली त्रिनेत्र ती प्राण पांगुळला झाला नि निजगती, सर्व इंद्रिया एकव्रती श्रीराममूर्ती देखोनी.
आपलं जे असणार काय, इथं आपण बसलो, आपलं मन असणार अर्ध घरी असते, अर्ध इकडं. आता केजला काहीतरी काम आहे, लवकर जाते तिकडं उरकायचं, असं असं काय तिथं नव्हतं. तिथं कसं होतं, एक वृत्ती, सगळे इंद्रिय एक ठिकाणी एक अवस्था असताना त्या लोकांची झाल्यामुळं एकच असणार. त्यांच्या डोळ्याची जी पाते आहेत ना, आपली पापणी असणारी क्षणभर सुद्धा थांबत नाही, सारखी असणारी लवती पापणी. पण प्रभूचं रूप समोर पाहत असताना त्या अविद्या जनांच्या, अविद्यावासींच्या लोकांची असणारी पापणी वरची खाली व्हायला तयार नाही. सारखं असणारं रूप आपल्या नजरेमध्ये, नेत्रामध्ये निहाळून असणारं भरीत आहे.
सादरे पाहता रघु.